मंडळी नमस्कार. amar bhosale official या यूट्यूब चॅनलमध्ये मी amar bhosale आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या पाहतोय की पावसाळा सुरू झालेला आहे, धबधबे वाहू लागलेले आहेत आणि अनेक पर्यटन स्थळी पर्यटकांची गर्दीसुद्धा मोठ्या प्रमाणावर जमू लागलेली आहे. या संदर्भातलेच मी तुम्हाला काही व्हिडिओज आज दाखवणार आहे की आपण पर्यटनाला कशासाठी जातो, तर आनंद वृद्धी करण्यासाठी जातो. तिथे गेल्यावर निसर्गाच्या सानिध्यात आपणा सर्वांनाच एक छान असा आनंद मिळतो. ते निसर्गाच्या जवळ आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला मनमोहक हवा, मनमोहक दृश्य आणि एक सुंदर निसर्ग असा पाहावयास मिळतो. आणि हे सगळं अनुभवण्यासाठी आपण अशा पर्यटनस्थळी जात असतो. तर पर्यटनस्थळी आपण जेव्हा जात असतो तेव्हा आपण अनेक गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे, विशेषतः पावसाळ्यामध्ये. कारण पावसाळ्यामध्ये होतंय काय की डोंगराच्या बाजूने जे काही धबधबे येतात त्यात अचानक पाणी वाढतं आणि मग त्या धबधब्याचा जो काही प्रवाह असतो तो इतक्या मोठ्या प्रमाणावर आणि काही कळायच्या आत तो वाहायला चालू करतो आणि तो मोठ्या प्रमाणावर आल्यामुळे वेळसुद्धा मिळत नाही आणि पर्यटक वाहून जातात. अगदी मागच्या आठवड्यामध्येच भुशी डॅम लोणावळा येथे जी घटना घडली, एकाच कुटुंबातले 5 लोक त्या ठिकाणी दुर्दैवाने वाहून गेले. कारण जेव्हा ते तिथे फिरायला गेले तेव्हा त्या ठिकाणी पाणी नव्हतं, पण जेव्हा ते मध्ये गेले आणि नंतर अचानक पाणी आलं. त्यामुळं का होतंय काय की पर्यटनस्थळी आपण जेव्हा जातो तेव्हा ह्या सर्व गोष्टींचं भान हे ठेवलं पाहिजे आणि भान जर आपण ठेवलं नाही तर मग दुर्घटना घडायला काही वेळ लागत नाही. आपण पर्यटनस्थळी जेव्हा जातो तेव्हा ह्या सर्व गोष्टी विशेषतः सध्याच्या काळामध्ये आणि तरुण मुलं मुली त्यांचा उत्साह जरा अधिक असतो, पण त्यांच्याबरोबर जी मोठी लोकं आहेत त्यांनी त्याची काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. आपण हे मी जे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे ते पहा आणि त्यानंतर आपण पाहूया की किती भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे खरं तर सर्वांनीच या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपल्याला आपले प्रॉब्लेम तिथे जाऊन वाढवायचे आहेत की आपल्या आनंदात भर टाकायची आहे, हा ज्याचा त्यांनी विचार केला पाहिजे, एवढंच जाणवतं. तुम्ही ते व्हिडिओ पहा हे आणि मग आपण बोलूया पुढे.
मंडळी, पाहिलेत व्हिडिओ, किती भयंकर आहे सगळं. एका जागी प्रचंड गर्दी की जिथे मुंगीला सुद्धा शिरायला जागा नाही. एकाच पर्यटन स्थळी इतकी गर्दी करण्याची काही आवश्यकता आहे का? हा मुद्दा नंबर 1. नंबर 2, त्या ठिकाणी काही घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, ती चेंगराचेंगरी होऊ शकते, कोणताही अप्रिय घटना त्या ठिकाणी घडू शकते. मग अशा जागी इतक्या सगळ्या लोकांनी एवढ्या कमी जागेत एवढ्याच जणांनी एकत्र येणं हे काही गरजेचं आहे का? याचाही विचार होणं आवश्यक आहे. त्यामुळे हे जे व्हिडिओ आपण पाहतो त्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे की. आणि जो दुसरा व्हिडिओ आहे तो रायगडावर ढगफुटी झाली त्याचा आहे. आणि ढगफुटी झाल्यामुळे अचानक पाणी आलं आणि तुम्ही त्या ह्याच्यामध्ये पाहत असाल, व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की लहान बाळंसुद्धा त्या ठिकाणी कडेवर होती. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये की किती संकटामध्ये आपण आपल्याला टाकतोय. आपण पर्यटनाला जातोय की संकटांना आमंत्रण देण्यासाठी त्या ठिकाणी जातोय, याचा विचार मात्र सर्वांनी करावा. आणि पर्यटनस्थळी जावं का, तर नक्कीच जावं, पण सावध असावं तिथं गेल्यावर. आणि कोणतंही धाडस करायचे म्हणजे जे धाडस अंगाशी येईल असं धाडस करू नये, एवढंच मला आज आपणास सांगायचं आहे. पण पर्यटनस्थळी गेलं पाहिजे, निसर्गाच्या जवळ गेलं पाहिजे, आपण निसर्गाच्या सानिध्यात सुद्धा राहिलं पाहिजे, पण सावध असावं आणि अतिधाडस न करता त्या पर्यटनाचा आनंद लुटावा, एवढंच या निमित्ताने सांगतो. आता पावसाळा सुरू झालेला आहे, येणारे 2 महिने हे अतिशय चांगले असणार आहेत, हवा चांगली असणार आहे, पाणी सगळ्या धबधब्यांना आल्यामुळे धबधबेही वाहते झालेले आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला तिथे जाण्याचा मोह हा होणारच आणि गेलंसुद्धा पाहिजे. फक्त काळजी घ्या, आपल्या जीवाला जपा, एवढंच या निमित्ताने सांगतो आज इथे आणि आज इथे थांबतो. धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी पाहत आहात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपणास धन्यवाद देतो. आणि पर्यटन करा पण काळजी घेऊन करा, एवढाच या ठिकाणी आपणास सल्ला देतो. धन्यवाद.